नोकरी आमच्या हक्काची
नाही कुणाच्या बापाची. होश में आओ, होश में आओ.
फडणवीस सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
फडणवीस सरकार होश में आओ.
ऐंशी वीस रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
रद्द करा, रद्द करा.
ऐंशी वीस रद्द
करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
लिंगभेद करणाऱ्या सरकार करायचं काय?
जिंदाबाद.
क्षेत्रामध्ये लिंग भेदभाव रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
क्षेत्रामध्ये ऐंशी
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. भारत माता की. रद्द करा, रद्द करा.
ऐंशी वीस रद्द करा.
होश में आओ, होश में आओ.
फडणवीस सरकार होश.
मुस्लिम साहब होश में आओ.
होश में आओ, होश में आओ. ऐंशी वीस रद्द झालाच पाहिजे. कोण म्हणतो होत नाही, झाल्याशिवाय राहत नाही. नोकरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ऐंशी वीस रद्द झालाच पाहिजे.
Go back.
Eighty twenty go back.
Go back, go back.
Eighty twenty go back.
खाली मुंडकं वर पाय.
D M R प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
होश में आओ, होश में आओ.
फडणवीस सरकार होश में आओ.
झाला, रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ऐंशी वीस रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आपण पाहत आहात की अ, परभणी जिल्ह्यामध्ये जे काही अ, पूर्ण नर्सिंगचे मेल नर्सेस आहेत ह्या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी दहा जूनला मागच्या वेळेस आपण या ठिकाणी अ, कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं होतं की जो काही आपला वैद्यकीय शिक्षण विभाग आहे त्यांनी मेल नर्सेसच्या विरोधात म्हणजे त्या एक ऐंशी वीसचा असा नियम जो त्या ठिकाणी जी आर काढलेला आहे की ऐंशी टक्के हे नर्सिंग स्टाफ असेल, अ, जे वैद्यकीय शिक्षणामध्ये मेडिकल कॉलेज असतील त्या ठिकाणी जी रिक्वायरमेंट असते स्टाफ नर्सिंग त्या ठिकाणी ऐंशी फक्त हे मेल फिमेलच घेणार आणि वीस टक्के मेल घेणार. त्या ठिकाणी जो नियम आहे तो एक अ, संविधानाचं उल्लंघन करणारा नियम आहे. संविधानामध्ये अनुच्छेद चौदा आणि अनुच्छेद पंधरामध्ये या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की कोणत्याही प्रकारचा लिंगभेद करता येत नाही. तर आपलं जे वैद्यकीय शिक्षण आहे यांनी त्या याचं उल्लंघन केलेलं आहे. आपण अनेक ठिकाणी पाहतो, कोविडच्या वेळेस आपण पाहिलं की जे मेल नर्सेस असतील, स्टाफ नर्सेस असतील, अनेकांना आपले प्राण गमावं लागले. त्यामध्ये खूप सारे मेल नर्सेसही होते. तर ते या ठिकाणी आमची मागणी ही आहे की कुठल्याही प्रकारे अशा प्रकारचा लिंगभेद न करता जो काही ऐंशी वीस असा जो काही रेशो आहे, ऐंशी टक्के फिमेल घेणार आणि वीस टक्के मुलगी घेणार, हा जो नियम आहे तो रद्द झाला पाहिजे. कारण हे संविधानाचं उल्लंघन आहे. या ठिकाणी जर संविधानाचं उल्लंघन झालं तर या ठिकाणी जनतेचा त्या ठिकाणी त्यावरून विश्वास उठू शकतो. यामुळे हा निर्णय लवकरात लवकर रद्द करण्यात यावा. जर अन्यथा हा निर्णय जर रद्द नाही झाला तर या ठिकाणी पुढे मंत्रालयावर मोर्चे काढले जातील आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येतील आणि या ठिकाणी कोणत्याही मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही.